দাদার ভিডিওকে লাইক করবে।
दादा के वीडियो के लाइक करबे यार.
मला याला रामबूची आठवण आली. हाय आद्या, चिकन बनवते ना त्याचा मस्त वास येतो यार, कारण की जेव्हा बिर्याणी असते ना मी लवकर जेवते.
Good morning, welcome to my vlog. Happy Sunday.
ए बाप्पा, संडे आज मी व्लॉग बनवते.
आज <laughs> रोजचेच होईल. सॉरी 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 सॉरी, करा पकडा. असं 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 चालू आहे.
Good morning, happy Sunday. आज
संपलं. <laughs> बोला ना, आज आज काय स्पेशल बनणार आहे ते सांग.
आज काय स्पेशल बनणार आहे ते मी तुम्हाला आता सांगते. आज स्पेशल बनणार फ्राईड चिकन आणि चिकन बिर्याणी.
कोण बनवणार आहे?
मम्मी मम्मी पप्पांना लिस्ट दिली आहे काय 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 आणायची. हम्म. आता मी आणि पप्पा जातोय बाजारात.
बोला गुड मॉर्निंग.
Good morning.
<laughs>
কেমন আছো?
क्या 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 कैसे हो?
कैसे हो?
मतलब कौन सी लैंग्वेज में बोला?
बंगाली।
बंगाली में. वापिस बोलो, मैं भी बोलता हूँ.
কেমন আছো?
কেমন আছো आप आ, आपे ना क्या? हाँ, खूप ভালো, खूप ভালো.
খুব ভালো। দাদার ভিডিওকে লাইক করবে।
दादा के वीडियो के लाईक करबे यार. हाँ.
ही यांची धंदे चावीच आणली. आणा,
आणि नाही तर तुम्ही चला.
मी इकडे थांबते.
नाही, इकडे चला लवकर.
अरे थांबते बोलली ना. कसं वाटतं तुम्हाला?
काय
कसं वाटतं तुम्ही अर्धवट कामं करता तर?
एक अशी थोडी मारी ना, तुम्ही पण असं करता ना माकड.
काय पण
मम्मी आता शिव्या घालेल. एक तर त्यांना भूक लागली आहे.
हे मरतोयस का? आपण तुम्हाला बंगाली पण येते, मग कशालाच बोलताय?
नाही रे बाबा. अरे चावी राहिली स्कूटरची इकडे. दे दे लवकर द्या. हॅलो, ही ओवीमुळे मग घाई करते नुसती.
ए काय पण मम्मी माझ्यामुळे नाही हा. माझ्यामुळे नाही
कुठून नाही ना आली.
आली ना. आपण थंडी खूप पडली आहे ना.
हो का तुम्हाला नाही वाटत आहे?
नाही मला नाही वाटत.
मग कशाला बोलताय?
मित्रांनो, तुम्हाला वाटतं की थंडी पडली आहे की नाही?
लांब राहा, लांब राहा, अंगावर.
चप्पल निघाली माझी.
मागे हे माझे बापू आहेत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया मोर ए उंदीर बाबा की जय.
खाण्यापिण्याची हळदी माते की.
सोय जय. अरे मला लक्षात नाही आज का नीट
लक्षात नाही का?
लक्षच नाही आज, लक्षच नाही माझं.
का लक्ष नाही पडत त्या पप्पा आणि मी आता चिकन घेतोय.
हम्म. भाई डेढ़ किलो का तक का एक मुर्गी निकालो.
डेढ़ किलो.
हा डेढ़ किलो.
पप्पा दोन मोठे.
हा आला आता मला बघून काय म्हणतो?
पप्पा आता दोन मोठे चिकन घेणार आहे, एक बिर्याणीसाठी आणि एक फ्राय करण्यासाठी.
हा हा आणि फ्राय सगळं तुम्हीच खाणार ना?
हो.
हा बघ, हा बघ दुसरा. अले अले, और मेरे को आधा किलो चिकन भी चाहिए. ये इसको पैर देना, इसको इसको पैर देना, दो दो दे.
हा दो दो देना.
हाँ
हा पण आला आता.
तब तक मैं आगे से आते हैं. दे चला ये आपण हे ब्रेड घ्यायचं.
हा पण आला.
चल ओय.
पप्पा हा पण आला.
हा तो येतो, तो चावतो, हा नाही चावत. इसको दे. हे बघ कसं कॅच पकडली बघितलं का?
वा यार, काय
हे मग आज देतो इथे
ब्रेड घेत असताना तारीख बघून घ्या ब्रेड.
काय तारीख बघून घेऊ.
वा मस्त पाडलं.
पाच डिसेंबर. कसं?
पप्पा ह्याला बघा, तुमच्यासारखीच भुके दिलं तर परत आला.
हा हा चांगला मायासारखा मित्र आहे तुम्हाला, समजलं?
बोंबील खाल्लं तर परत पाहिजे असतं.
चुप. दिला ना चावा याडी.
चावत पण नाही तो. ओके शांत आहे तो. हा वाला चावतो.
ए दिलं ना आता, बस ना.
ये देखो, ये आधा किलो, ये कैसा पीस करो पापा?
थोडा बारीक करो, थोडा बारीक.
मित्रांनो जे चिकन असताना मी खूप एक्सायटेड असते खायला.
याच्यासारखी ना, याच्यासारखी डॉगी सारखी.
<laughs> पकडली गेली. मला याला रामबूची आठवण आली यार.
अरे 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 अरे
तो पण असाच करायचा.
असं करायचं. घरी जाऊ हात धुवा ना, मम्मी शिवाय घालणारच नाही मला.
हाय आद्या, good morning.
Good morning. कुठे चालले तुम्ही? आद्याचे आद्याचे आजोबा पण आलेत ना. बाबांना हाय बोला.
हाय.
<laughs> पप्पा कुठे?
पप्पा पण आले.
हे पप्पा नाही, काका आहे.
अच्छा काका आहे.
हा काका आहे. पप्पा घरी आहे.
अच्छा पप्पा कुठे?
पप्पा कुठे आहे? हा, आमचे पण पप्पा मम्मी घरी आहेत. आता गावी जायचे डिसेंबरला. Bye bye.
bye बाय आद्या.
आद्याला दाखव बाय.
आता आम्ही घरी जातोय आणि पप्पा आता गाडी पार्क करताय. तर मग मी याला मॅरिनेट करणार, मग फ्राय करायचं.
काय करायचं?
फ्राय
काय काय
चिकन.
मॅरिनेट तुम्ही करणार आहे?
पप्पा लेग पीस ठेवलाय ना?
लेग पीस ठेवलाय ना, बस. काय काय एवढं लेग पीस काय आवडतं तुम्हाला रे?
अरे मस्त एकदम तंगडीसारखं लागतं.
कसं तंगडीसारखं <laughs> चिकन बोललं की तुम्हाला एकदम वेड्यासारखं व्हायला होतं ना.
हो आणि दोन हाताने पण खाते.
<laughs>
चला आता मी घरी आले आणि मी तुम्हाला दाखवते की सगळे काय काय करताय. शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
बाबा आता व्यायाम करताय.
गॅस मोठा करा तो.
पप्पा चहा बनवत आहे.
काय?
गॅस मोठा करा जरा.
अरे Hello, good morning.
Good morning.
मोठं करू.
आणि मम्मी बनवते चिकन, म्हणजे मम्मी चिकनची तयारी करते.
No no no, not yet.
मग काय करताय आता?
तुम्हाला तिघांना
हा, ऑमलेट बनवणार.
आता नाश्त्याची तयारी करताय, नाश्त्याची तयारी करताय.
हा, नाश्त्याची तयारी. Good morning.
बोल मग.
आणि Ovi काय करते? टाइमपास.
ए
Ovi आज इथून इथपर्यंत खाणार आहे.
<laughs> हे बघा, आईने एकदम क्रिएटिव्ह बनवलंय म्हणजे खेळण्याचं. मस्त रे आई.
असं नाही, असं बनवते.
हे बघा, पप्पा आईसाठी आता ऑमलेट आणताय. माझं आहे ते,
ए, किसने पैसे भरे?
पण माझं आहे ना.
पैसे किसने भरे?
ठीक आहे, मग ते घेते.
ए, नाही नाही, हेच हेच हेच.
मग द्या.
माकड माझं आहे ते.
तुमचंच नाही, सगळ्यांचं आहे ते.
याला हात लावला ना Ovi, लक्षात ठेवा.
लावणार मी. मारू का असं मोबाईलला?
हे बघ,
मला पण येतं.
ह्याला काय म्हणतात माहितीये का? Stress buster. तुम्ही स्ट्रेस देता ना, त्याच्यामुळे बस्ट करते स्ट्रेस.
बस्ट म्हणजे?
बस्ट
बस्ट म्हणजे काय?
बस्ट म्हणजे फुटणं, स्ट्रेस बस्ट होतं, कळलं? तुम्ही स्ट्रेस देता ना, त्याचं बस्ट होते यांनी.
तर मी आता नाश्ता करते, तुम्हाला दाखवते की माझा नाश्ता काय आहे. हे बघा, हा माझा नाश्ता. हे ऑमलेट सँडविच आहे. हे मला खायला खूप आवडतं आणि याच्यात व्हेजिटेबल्स पण आहे. सगळ्यांचा नाश्ता झालाय. आता पप्पा पंखा झाडताय आणि मम्मी चिकन मॅरिनेट करते.
ते बघ, झालं मॅरिनेट करून तिकडे.
कुठे? इकडे.
दोन्ही झाले मॅरिनेट.
हे कशाचं आहे? फ्राईड चिकनचं आहे आणि हे बिर्याणीचं.
फ्राय चिकन हो. आणि Ovi आता अभ्यासाला बसणार आहे. आता मम्मा तिला फटके देणार आहे, तिची परीक्षा आली आता जवळ.
<laughs>
हे हे काय
पप्पा तर आंघोळीला जात आहे, कारण की पप्पाची साफसफाई झाली आहे. आणि मम्मी कांदे भाजते.
नाही, कांदे नाही भाजत आहे मी, फ्राय करते बरिस्तासाठी.
मग
आणि मी आता बिर्याणी सेट करते इकडे
हा, कशासाठी?
बिर्याणीसाठी.
बिर्याणीसाठी. तुम्ही बरीचसा ऐकलं मी.
हा, मग बरिस्ता, याला बरिस्ता बोलतात ना, बरिस्ता, बिरिस्ता, Fried onion.
अच्छा. आणि आम्ही जेवताना कांतारा मूवी बघणार आहे, हिंदीमध्ये आली आहे. मित्रांनो, मी आता अभ्यास करते, पण मम्मी जे फ्राईड चिकन बनवते ना, त्याचा मस्त वास येतो यार. मी तिकडे जाऊन बघते आणि तुम्हाला पण दाखवते.
यार मस्त फ्राईड चिकन वाटतंय, टेम्पटिंग दिसतंय एकदम.
हा ना, बाबूला खायचं होतं ना घरी, हॉटेलचं मामा देत नाही ना.
हम्म. हम्म. मम्मी फटाफट बनवा, मला भूक लागली.
हो झालं बेटा, बिर्याणी दमवर आहे, चिकन फ्राय होतंय, मम्मा कोशिंबीर केली की झालं.
लवकर यार, पोटात पोटात उंदीर धावताय माझ्या.
कावळे ओरडत आहे.
मित्रांनो कसं वाटतंय टेम्पटिंग एकदम, मला कमेंटमध्ये सांगा. तर फायनली आम्ही जेवायला बसलोय आणि माझे पप्पा पिक्चर लावत आहे. हे बघा
कुठला ते तर सांगा.
कुठे, हा कांतारा टू
हा.
कांतारा वन आहे ऍक्च्युली.
आणि ताट दाखवा, ताट दाखवा, मम्मीचं ताट दाखवा.
हे आणि हे बघा मम्मीचं ताट केवढं भरलेलं आहे. हा मम्मी तुमचं ताट दाखवा, मी दाखवते काय काय.
हा हे घ्या,
तर माझ्या मम्मीच्या ताटात आहे chicken biryani, chicken lollipop type fried chicken, chicken pakoda,
chicken pakoda आहे बेटा.
हा.
कोशिंबीर आणि लिंबू.
कोशिंबीर
या जेवायला.
आणि हे आयटम मस्त बनवणार. ठीक आहे.
मला पण ते खूप आवडले.
हो ना, चला मग जेवा.
या जेवायला. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, आम्ही कांतारा मूवी बघून झोपलो, पण थिएटरमध्ये बघण्यापेक्षा आम्हाला घरी बघायला खूप मजा आली. आता मी दाखवते की मी काय खाते. हे चोकोस खाते मी.
ते आपल्याला का मा- हा हे आम्हाला कुठे माहिती आहे.
याच्यात पिंक होता पण मी ते पहिलेच खाऊन टाकलं.
पण माझ्या बोलतो, अरे तुमच्या घर, अरे मला मलाच माहित नाही.
आणि मम्मी
काय बेटा?
डीमार्टची लिस्ट बनवते.
हा
या महिन्यात किती होतं डीमार्टचं बिल मी तुम्हाला दाखवते. आता मम्मीने लिस्ट फायनल केली आहे आणि मग पप्पा आता बिल भरताय. काय बिल
काय बिल? गेस करा
माहित ना,
तरी, गेस करा ना.
one thousand two hundred
हो, एवढं स्वस्त, वन थाउजंड टू हंड्रेड. कोण आलं? कोणतरी आलं बघा. सो बिल झालंय किती आहे?
four seven nine two. Guys तुमच्या डीमार्टच्या ऑर्डरमध्ये किती बिल होतं ते मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत मी अभ्यास करते आणि तुम्हाला भेटते. मित्रांनो, मम्मी कॉपीराईट लागेल.
हा सॉरी.
मित्रांनो आता मी अभ्यासच करते, याच्यामुळे मला बाहेर नाही जायला मिळते, पण माझे मम्मी पप्पा जात आहे, याच्यासाठी मोबाईल त्यांच्याबरोबरच जाणार आहे. कुठे चालले?
अंडी भाज्या आणायला.
ही कोंबडी काढते ते तुम्ही खाता ना?
भाज्या,
हो, हे कोंबडी जे काढते ते तुम्ही खाता ना, ते आणायला.
अंडी,
हा, शी बोलते आई, शी बोलते.
तुम्ही जे बोलले ते घाण वाटलं ऐकायला, मग तशी बोलले.
होय, कोंबडी काय करते?
अंड.
कोंबडी काढते ना देते बोलून काढते.
<laughs>
चला चला, जा अभ्यास करा, अभ्यास करा. हा, नाही तर बाबा एक मार्क पण कमी नाही आला पाहिजे. Okay, bye.
okay मित्रांनो, मम्मी पप्पा घरी आले आणि ते जेवायला बसले.
आणि माझं जेवण झालंय, कारण की जेव्हा बिर्याणी असते ना मी लवकर जेवते. आता मी हा व्हिडिओ एंड करते. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.